Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
लोकसभेचं वातावरण चाललंय आता पाच वर्षात.
बर.
काय वाटतंय, खासदार कोण व्हावं, सुप्रिया सुळे की सुनेत्रा पवार?
अहो आता इकडे म्हणजे तुतारीचा जास्त जोर आहे.
का बरं तुतारीचं?
आणि लोकांची भावना जी आहे, श्रद्धा, या अजितदादा आणि उद्धव ठाकरेवर लोकांचं प्रेम जास्त बसलं.
अजितदादा आणि उद्धव ठाकरे.
आणि शरद पवार आणि उद्धव ठाकरे लोकांचं प्रेम बसलं ऑटोमॅटिक.
बर. बर.
भावना त्यांच्यावर जास्त फिरली गेली.
कशामुळे काय
हा
म्हणजे काय झालं काय असं कशामुळे
झालं म्हणजे लोकांची श्रद्धा केली त्यांच्यावर, म्हणजे अशी
बर. मग आता इकडं काय तुतारीचा कल जादा आहे.
हा तुतारी तिकडे जास्त केला.
मग आता अजित पवारांची बायको उभी आहे सुनेत्रा पवार, मग नाही जुळत तरी.
हा असू दे. नाही हा, फरक आहे.
होय.
हम्म.
मग आता काय खासदारांनी काय करावं वाटतं, काय अजून काय सुधारणा, गावात काय समस्या आहे?
नाही, आता रोजगार हमी सुद्धा रोडची कामं चांगली चालू केली.
बर बर चालू आहे.
दहा वर्षात जी कामं केली नाही ती केली करून दाखवलं त्यांनी.
होय.
हम्म. आता इथला रोड या वाडीपर्यंत, कटावडीपर्यंत एक नंबर केला बघा तुम्ही जाऊ, दहा वर्षात करता आलं नाही.
हा. बर. होय. आता अं, हरगुड्यामध्ये पिण्याच्या पाण्याची काय परिस्थिती आहे?
पिण्याच्या पाण्याचं अजून सध्या बरं आहे, म्हणजे अजून चालूच आहे, पण आता सगळी पातळी खाली आहे, त्याच्यामुळे जरा फरक आहे.
हम्म. शेतीला पाणी वगैरे कसं काय काय?
नाही, तिथं नाही, फक्त माणसाचं जनावरांना पाणी.
हो. एकंदरीत काय तुतारी लागेल वाटते?
हा, तुतारी लागेल.
लागेल. बरं, बरं. धन्यवाद. वाटतं कोण होईल खासदार, सुप्रिया सुळे का सुनेत्रा पवार?
सुप्रिया सुळे.
का बरं सुप्रिया सुळे, सुनेत्रा पवार का नाही?
सुनीता पवार कोणी आपल्या शा- ह्याच्यात.
तुमच्या मनात काय आहे? तुम्हाला काय वाटतं कुणी व्हावं खासदार?
आता सुप्रिया सुळे सारखी गाडी येते, मग आम्ही सुप्रिया सुळेच म्हणणार की.
होय. मग पाण्याचं काय म्हणत होतं, काय पाण्याचं काय समस्या आहे?
पाणी आहे का इकडं?
कुठं काय कस प्यायचं पाणी नाही होय?
प्यायला पाणी आहे का? कुठंच नाही पाणी इथं.
प्यायला पाणीच नाही तर करायचं काय?
कुठंच कुठंच नाही.
नाही होय.
हा हा.
माझा टँकर येतो का नाही सरकारी टँकर?
टँकर येतोय किती चार दिवसात दोन चार वाड्यांना पुरतो का टँकर? चौथ्या दिवशी.
चार दिवसातून एक टँकर येतो.
हो.
अहो, कुठं टँकर तरी येतो या?
बर.
कुठे टँकर येतोय आणि मग काय पाण्याची हालत आहे
टँकर पण आहे ना, दसऱ्याच्या वेळेस आला तेवढाच.
बर.
सांगा. सगळ्यांना त्यांना निवडून द्या आणि पाण्याला बुंबलेच बसा आहे की नाही?
अडच पाण्याची खूपच अडचण आहे.
हा.
खूप म्हणजे खूप प्यायलाच पाणी नाही आता.
बर.
आमच्या इथं चार दिवस पाणी नव्हतं काल पण.
कुठं अं, याला चौधरवाडी.
हो.
चौधरवाडी.
मग
बर.
आणि निवडणुकीचा प्रचार चाललाय जोरात.
मग
अं, सात तारखेला मतदान करायचंय. कोण होईल वाटतंय खासदार, सुप्रिया सुळे का सुनेत्रा पवार?
तसं नाही काय सांगता येणार आम्हाला.
का बरं असा अंदाज असेल ना आता काय बाबा, एवढा अनुभव तुमचा, एवढं अं, एवढे इलेक्शन बघितले तुम्ही, काहीतरी अंदाज आला असेल ना तिकडे कॅमेरा चालू.
अंदा अंदाज हा मग हे अंदाज काय आता आहे? हा,
तरी अंदाज असेल ना काहीतरी, कसं काय वातावरण काय चाललंय सध्या या या बाजूला?
वातावरण अजून काहीच नाही तसं.
नाही होय.
हम्म.
मग काय आता अं, हे म्हणतात अं, सुनेत्रा पवार आता पहिल्यांदाच उभे आहेत निवडणुकीला, अजित पवारांची बायको आहे, मग कसं काय मग काय वाटतं काय तुम्हाला, काय कुणाचा अंदाज काय वाटतो बुवा?
मग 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 अंदाज
की अं, सुप्रिया सुळे का अं, सुनेत्रा पवार?
अंदाज काय आता सुप्रीताईच्या एखाद्या वेळेस.
होय वाटतंय सुप्रिया सुळे.
हम्म, हम्म.
सुनेत्रा पवार का नाही बरं? सुप्रिया सुळे का? काय वाटतं, कसं कशामुळे वाट- कशामुळे वाटतंय बा सुर सुप्रिया सुळे?
हा, ते आता पाठीमागून उभे राहिलेत ना, इतके दिवस होते का उभी कधीच, आणि त्या आली पण नाहीत ना वाडीला कधी.
बर. हा हा हा. बर. नाही आले का अजून परत आले नाही?
नाही ना.
सुप्रिया सुळे येतात काय?
हा मग
सुप्रियाताई सुळे येतात.
होय.
हम्म.
बर.
सारख्या येतात त्या.
होय. सुनेत्रा पवार आले नाही का तुमच्याकडे?
नाही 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 आल्याच नाही.
नाही. बर बर.
फोटोच फक्त बघतात माणसं तेवढीच काय. मग आता तुमचा तुम्ही समजा आमच्याकडे आलाय, तुमचा फोटो जर आला तर तुम्हाला ओळखू शकतो आम्ही.
बर. हम्म.
हा, आणि त्यांना ऐकायला आलं तर कुणाला ओळखायचं, असा प्रश्न पडतोय ना.
बर बर बर.
आणि पाण्याचा प्रश्न आहे पुन्हा.
आणि कुणी कुणाला जरी दिलं तरी मत एकाच घरातली आहे, त्यामुळे विषयच काय नाही.
कस काय एका घरातले? आता अजित पवार अं, बाहेर पडलं म्हणता, तुम्ही म्हणता एका घरात, आता कस काय?
एका घरात एका घरात जी असते ते सेपरेट सेपरेट राहतात ती, असं धरायचं आपण कसं
आहे का? मग तुम्हाला वाटतं का एका घरात जातंय म्हणून मत, असं वाटतंय
एका घरात कसं जाणार, एका घरात जाऊ शकणार नाही ना, नाही जाऊ शकणार.
का बरं?
दोन्ही एका घरात असं कसं जाऊ शकाल, एकच मत पडेल कुठेतरी.
हो ना.
हा,
मग काय वाटतं आता खासदार अजून काय करायला प- पाहिजे, काय अडचण काय आहे इथं? अं,
पाण्याचा प्रॉब्लेम आहे जास्त.
पाण्याचीच अडचण आहे फक्त,
बर बर.
पाणी, कुठल्या सुविधा करायला पाहिजे त्यांनी.
पाण्याची अडचण आहे, बाकी काय नाही.
काय कुठलं गाव? गाव कुठलं गाव तर सांगा आम्हाला, नका बोलू.
मला बघ गाव चौधरवाडी.
चौधरवाडी. काय काय पाण्याची काय परिस्थिती आहे?
मला नाही काय सांगता येत.
का हो काय नाही सांगता यायचं?
त्या मंडळीने सांगितलं की आता.
ठीक आहे.
अहो त्यांनी सांगितलं, मतदान तुम्ही पण करणार ना का त्यांना विचारून करणार आहे मतदान?
मतदान करणार आहे ना.
मतदानला जाणार का नाही सात तारखेला?
जाणार जाणार.
इलेक्शनच्या त्या मतदार यादीत नाव आहे का?
आहे की.
आहे का? मग मतदान करणार ना?
करणार.
काय वाटतं मग मतदान करायचं म्हणलं मग खासदार कोण होईल, सुप्रिया सुळे, सु- सुनेत्रा पवार?
आपल्याला काय करायचं मत द्यायचं कारण.
अहो पण मत द्यायचं, मग त्या मताने तर खासदार निवडून येणार. एका एका मतावरती खेळ असतो सगळा. मग तुमचं मत किती महत्वाचं आहे, मग ते मत कोणाला द्यावं असं वाटतं? काय वाटतं बाबा?
मला नाही सांगता येत.
काय सांगता यायचं नाही? मग मग जाऊन बटन दाबणार कोणतं?
सुप्रिया
आणि त्यांनी सांगितलं हो सुप्रियाताई, आता मग कसं काय करायचं बघ.
द्यायचं कोणाला तरी आपलं.
आ, कुणाला तरी कसं असं कुणाला तरी अडोतीस जण उभे आहेत, थोडे नाही, अडोतीस जण आहे, अडोतीस जण आहे.
सुप्रियाताई.
बरं, आता त्यांनी सांगितलं म्हणून सुप्रियाताई. हा, बरं, बरं, ठीक आहे. तर प्रचाराचं रणधुमाळी चालली, निवडणूक आता सात तारखेला मतदान करणार आहात.
हो.
काय वाटतं कोण होईल खासदार, सुप्रिया सुळे का सुनेत्रा पवार? अंदाज काय तुमचा?
हम्म, आता अंदाज तसा नाही सांगता यायचा काय.
बरं, मग तुमच्या मनातलं भाऊ काय वाटतं भाऊ, भावी खासदार कोण व्हावं?
भावी खासदार अं, सुप्रियाताईच व्हावे असं वाटतं आम्हाला.
का बरं सुप्रिया सुळे का सुनेत्रा पवार का नाही, का वाटतं असं?
त्याचं कारण असं आहे, आता ते पवार साहेब म्हणजे अजितदादा ज्या पक्षात म्हणजे गेलेत नाही का, म्हणजे भाजपला सपोर्ट करलेत, त्यांचं नि- धोरण शेतकऱ्यांच्या हिशोबाने काय बरोबर नाही असं वाटतं आम्हाला.
का बरं वाटतं असं, म्हणजे काय?
मग आता दुधाचे बाजार बघा तुम्ही, पंचवीस रुपये लिटर दूध आहे, सतराशे रुपयाला एक सुग्राचं पोत आहे.
हम्म. बर.
कांद्याची परिस्थिती काय आहे? कांदा आता बारा रुपये आहे.
बर.
शेतकऱ्यांनी काय करायचं?
हम्म.
त्याच्यामुळे त्यांना सपोर्ट नाही द्यायचा.
बर, म्हणून मग वाटतंय सुप्रिया सुळे बुवा.
हा मग ठीक आहे ना, मग काय अडचण, बरोबर आहे ना.
बरं बरं.
बिसलरी वीस रुपयाला आणि दूध पंचवीस रुपयाला.
काय झालं?
बिसलरी घ्यायला गेलं तर वीस रुपयाला भेटते आणि गायांचं एवढं रक्ताचं दूध तयार होते ते पंचवीस रुपये लिटर.
बर.
मग सरकार बदललंच पाहिजे ना.
गॅसची परिस्थिती काय आहे, अं, ह्याचं लाईट बिलाची परिस्थिती काय आहे, मग जर ह्या गरजेच्या वस्तू जर लोकांना पेट्रोल काय परिस्थिती काय आहे, गरजेच्या वस्तू लोकांना महिन्याला गाठी पेट्रोल टाका लोकांच्याकडे आज शेतकऱ्यांच्याकडे पैसे नाहीत, अशी परिस्थिती आहे. ठीक आहे, म्हणतात प्रगती प्रगती, तुम्ही रस्ता करताल पण पेट्रोल टाकायला लोकांच्याकडे गाडीत पैसे नाही ना टाकायला.
बरोबर.
जगायचं पडले, प्रगतीच काय घेऊन बसलाय. आताची परिस्थिती अशी, असं असं मला आम्हाला वाटतं.
काय वाटतं कोण होणार का होईल का व्हावं खासदार, सुप्रिया सुळे का सुनेत्रा पवार?
सुप्रियाताईच होणार.
सुप्रिया ताई का सु- सुनेत्रा पवार का?
हेच कारण.
काय नवीन उमेदवार, त्यांचा कोणाशी जास्त संपर्क नाही, तसं ताईंचा संपर्क असतो शंभर टक्के.
बर. आहे का संपर्क आहे का? बर.
आमच्या इथं एक दिवस डॉक्टर आला नव्हता सरकारी दवाखान्यातला, आम्ही एक लिटर दिलं होतं, तर दुसऱ्या दिवशी नाही, आत्ता जरी डॉक्टरला फोन केला ना सरकारी दवाखान्यातल्या, तरी तो हातातलं काम टाकून येतो.
बर.
आम्ही स्वतः सुप्रियाताईंच्या ऑफिस हरगुडे, आम्ही स्वतः सुप्रियाताईंच्या ऑफिसला जाऊन त्या डॉक्टरच्या नावाने अर्ज केला होता किंवा आमच्या इथे यांची सेवा टायमिंगला भेटत नाही.
तुम्ही कुठे राहिला इथे? हरगुडे. बर. बर.
त्यांनी काय ऍक्शन घेतली असेल. आता कोणत्याही शेतकऱ्याने फोन करू द्या, कोणत्याही, अर्धा तास जास्तीत जास्त हजर होणार डॉक्टर.
बर बर.
मग हा बदल आहे ना.
परवा मी सुप्यातून आलो.
सुप कोणतं आपलं? सुपे खुर्द, मोरगाव सुप.
हा, मोर मोरगाव सुपा.
बर.
आणि पुढं रेसिपीशी हद्द लागते, तिथं आले की रस्ता वेगळा आणि तिकडचा वेगळा.
हा हा. बर.
ठीक ना, तुम्ही गेला ना आजपर्यंत तुमच्याकडे अर्ध खातं होतं, सगळं होतं, काय नव्हतं तुमच्याकडे, सगळं होतं.
बरोबर. बर बर.
अजय दादांच्याकडं होतं का नाही?
हम्म.
मग ते का झालं नाही?
पण आता दादा म्हणतात ना मग एकदा संधी दे विकास करतो.
ठीक आहे, अहो ठीक आहे ना, पण इथून मागे ते अर्थमंत्री होते, उपमुख्यमंत्री होते, आजपर्यंत का नाही झालं? आज कशाने होते, आहे का नाही?
हम्म. बरोबर.
आणि आता तर तिकडे गेलेत.
हम्म.
एवढाच विषय आमचा.
Thank you.
Okay.
अरे ब- प्रचार चाललाय, सात तारखेला मतदान आहे.
बरोबर.
काय वाटतंय, कोण होईल खासदार, सुप्रिया सुळे की सुनेत्रा पवार?
आमच्या सुप्रिया सुळेच.
सुप्रिया सुळे का बरं, सुनेत्रा पवार का नाही?
नाही, चांगलं काम आहे त्यांचं.
बर, मग आता अं, सुनेत्रा पवार तर या आधी नव्हत्याच, मग आता एक संधी दिली तर त्या पण करतील, दादा म्हणतात ना विकास करणार आहे म्हणून.
म्हणजे आमचे अहो बरोबर आहे, पण त्यांच्या नाही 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 करणार. purandar त्यांनी कुठं काय केलंय?
बरं, काय अपेक्षित काय होतं, काय करणं अपेक्षित होतं तुम्हाला वाटतं? काहीच केलं नाही.
काय अं, आपलं पाणी, रोड आहेत.
हम्म, हम्म.
आता आमच्या इथं ताईंनी इथं एक मोठा बांधारा घातलाय, पण मोठा पूल झालाय.
बर. हम्म.
असे संसदत नाही त्या आणि हुशार आहेत आणि जनसंपर्क चांगला आहे त्यांचा.
बर,
असे
मग आता असं म्हणतात की अं, अजित पवारांचं पण नेटवर्क चांगलं आहे म्हणून, लय स्ट्रॉंग नेटवर्क आहे.
न- असू दे की, तरी पण ताई जाणार, काय अडचण नाही.
बर, होय, एकदम खात्री,
असं आहे. एकदम आपण पहिल्यापासून त्यांचाच आहे, पारंपरिक मतदाराचे.
पारंपरिक मतदार आहे तुम्ही. बर बर.
असं आहे.
काय गडबड आहे, काय चाललंय?
काय नाही,
पाणी
पाणी घेऊन चाललोय घरी.
का बरं इथून पाणी घरी पाणी येत नाही?
आणायला जायचं. येतो ना, फिल्टर खराब झालाय आता.
फिल्टर करावं लागेल. गाव कुठलं?
हरगुडे.
हरगुडे. आता काय प्रचाराचे रणधुमाळी चालली, जोरात चाललाय प्रचार, सात तारखेला मतदान, काय वाटतंय क- खासदार कोण होईल, सुप्रिया सुळे की अं, सुनेत्रा पवार?
हा. ताई सुनेत्रा ताई सुनेत्रा.
सुनेत्रा पवार.
हम्म.
बरं, सुनेत्रा पवार का बरं, सुप्रिया ताई का नाही?
वाटतंय असंच. नाही, दादांचं पहिल्यापासून आपण कार्य करताय, आवड आहे दादांच्या कार्याची, माहिती आहे आपल्याला, काम कसं असतं काय असतं.
बर. हम्म. हम्म. बरोबर.
हम्म.
आता अं, सुप्रिया सुळेंचं तर इथं चांगलं नेटवर्क आहे, म्हणजे संपर्क चांगला आहे, मग अं, वाटतंय का सुने सु- सुनेत्रा पवारांचं लागेल म्हणून सीट?
आता तसं बाकी त्यांचं नाही सांगू शकत काय, पण माझं वैयक्तिक मत आहे हा, याव्यात याव्यात हा.
बरं, तुमचं वैयक्तिक मत आहे की सुनेत्रा पवार या भावी खासदार व्हावे. चालतंय, धन्यवाद.
धन्यवाद.
कुठलं काका?
गाव यादववाडी.
यादववाडी.
हा.
काय आता वातावरण काय म्हणतंय, अं, प्रचार चाललाय जोरात, खासदार कोण होईल वाटतं, सुप्रिया सुळे का सुनेत्रा पवार?
आता खासदार तसं सुप्रिया सुळेच होत्या, पण अं, चपढोप चपढोप चालू आहे इथं सगळे अशीच की गडीत अं, सुनेत्रा पवार म्हणतात, गडीत काही लोक सुप्रिया सुळे म्हणतात.
नाही, काय काय चाललंय काय नाही?
पण अं, काय झालं, ही निवडणूक आहे ना लोकांनी हातात घेतलेली आहे.
बर.
ह्या निव- निवडणुकीत कुठला नेता पुढारी राहिलेला नाही सध्या.
हम्म.
ही निवडणूक जनतेने हातात घेतली. जनता म्हणते ह्यांनी आपलं प- भ्रष्टाचार करायचे, खायचे पैसे मस्त कोट्याने खा, अं, हजार कोटीत खायचे आणि कोणी वराडला त्यांनी बी काहीतरी घ्यायचं की गप करायचं, बसायचं आणि जनतेला मा- त्रास द्यायचा फक्त. आज जनतेच्या पुढं अं, जनावरांचे चारा, खाद्य, अं, पाणी नाही लोकांना. मग ह्या समस्या कधी दूर व्हायच्या? आज देश स्वतंत्र झालेला किती वर्ष झाली हा, आणि तुम्ही काय सुधारणा करीत असता ती सांगा.
एका गावात आहे का? लाईट नाही काही ठिकाणी अजून, लाईट देशाला मिळाला अजून पूर्ण वेळ. हा, मग सत्ताधारी काम काय करतात? आता विकासाचा मुद्दा तर एकही बोलत नाही.
आता दादा म्हणतात की अं, परवा अं, सासवडमध्ये पण म्हटले माझ्या पसंतीचा खासदार द्या, पुरंदरला पाहिजे तेवढा निधी येईन, पाहिजे तेवढा विकास कर.
हा, असं असतं का? हितनी माग तुमच्याच पसंतीचे उमेदवार होते का खासदार होते, त्यावेळेस तुम्ही का नाही केलं काय? असं नाही का? तुम्ही आता म्हणायला लागला, आता कुठं येणार मग तुमच्याकडे पैसे? त्या काळात नव्हते का?
हम्म.
मला काय म्हणायचे, आता द्या म्हणजे कसं मागताय तुम्ही राव? हा,
हम्म.
जनता तुम्ही म्हणता राजा आहे, मग जनतेच्या पुढे आता भीक मागताय आणि भीक मागताय आणि सांगताय आम्ही आमच्या विचाराचा द्या, आणि तुमच्या विचाराचं कधी नव्हतं.
हम्म.
तुम्ही लोकांच्या विचारात आहे का नीट?
हम्म.
काय म्हणणं आहे?
बरोबर.
हे लोकांच्या विचारात आहे का?
हम्म.
लोकांना विचारतात का? निवडून गेल्यावर काय करतात?
हम्म.
हा, अजून रस्ते नाहीत, पाणी नाही.
हम्म.
आता गंभीर प्रश्न पाण्याचा आहे, पिण्याच्या पाण्याचा, जनावरांचा.
बरोबर.
पाणी नाहीत गावात, मग तुम्ही काय करता?
हम्म.
आणि तुमच्या विचाराचा खासदार देस तर जनता मारायची का आता?
हम्म.
हा, आणि कुठलं राजकारण चाललंय तुमचं? ह्या पक्षात त्या पक्षात जायचं, त्या पक्षात ह्या पक्षात जायचं, हा कशासाठी चाललंय तुमचं? मला फक्त लबाड्याच करायच्या, खाल्ल्याला जिरवायचं फक्त सगळ्यांनी. हा, तुम्ही भ्रष्टाचारी लोक म्हणताय, आणि मग कशाला या पक्षात गेला की लगेच चांगला होतो का? होय, असं कुठं असतं का? का काम करायच्यात ना त्यांनी आहे ना कुठल्याही प्रकारे समाजाची सेवाच करायची तर सेवा होऊ शकते कसल्याही प्रकारे, पण तुम्हाला काम नाही करायची, फक्त पुढारपण करायचं आणि मिरवायचंय. हा, आणि त्यातून सत्ता, एकीकडून सत्ता मिळवायची, सत्तेतून संपत्ती मिळवायची, आणि तीच जनतेची संपत्ती येडीवाकड्या मार्गाने वापरायची, जनतेपर्यंत द्यायची नाही. हे राजकारण. असं पुढाऱ्यांनी वागावं का? आता ते वागायचं काय त्यांच्या हातात आहे शेवटी. आणि सांगायचं कलियुग आलं, द्वापार युग आलं, त्रेपार युग आलं, अशी युग बदलीत राहायचं आणि पुढे स्वाभिमानी ऐकत राहायचं. आणि आम्ही स्वाभिमानी आहे, तुम्ही काय स्वाभिमानी आहे ते सांगा. अहो आता चोऱ्या माऱ्या चालला, कोणाचं पक्ष चोरत्यात, कोणाचं चिन्ह चोरत्यात, हा सगळी भ्रष्टाचार, निवडणूक आयोगापासून भ्रष्टाचार झाले. कोण नीट राहिलाय ते सांगा. सरकारी अधिकारी भ्रष्टाचारी. अहो लोन मिळत नाही कोणाला, खरं लागलं तर लोन तरी आहे का लोकांना? कर्ज मिळत नाही, तुम्ही हे नाही केलं ते नाही केलं, ह्या पक्षाचं नाही मग तुला मिळणार नाही, ह्या बँकेत मिळणार नाही, जा तुला कुठं जायचं तिथे. अशी धमक्या देतात राव लोक सरळ सरळ. लोकांनी वागायचं कसं? हा, तुम्ही मतं मागायला येऊ नका, तुम्ही उभं राहा, लोकांना काय करायचं ते लोक करतात, मतं मागू नका आणि सुधारणा बी करू नका.
तुम्ही लोकांना त्रास का देता? हा जनतेला तुमचा त्रास नाही का? सांगा ना तुम्ही.
एकंदरीत काय वाटतंय, सुप्रिया सुळे सीट लागल?
सुप्रिया सुळेचं सीट न भूतो न भविष्य ते अशा लीडनी लागल, अशा लीडनी लागल.
चल, धन्यवाद.
आणि आपण कुठल्याही राजकीय पक्षाचं नाही, पदाधिकारी पदाधिकारी नाही, काय नाही, कार्यकर्ता नाही, साधा मतदार आहे.
बर, पदाधिकारी नाही, कार्यकर्ता नाही. बर बर बर
आणि जनतेतून काय प्रतिसाद येतात तेवढं आपण ऐकतो, बोलतोय तुमच्या पुढं.
हम्म.
बाकी काय आपल्याला काय कुठून येत नाही देत नाही. हा,
धन्यवाद.
आपल्याला इथं घर राहायला नाही. हा.